जय हिंद मित्रांनो, तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ बनवला आहे, कारण तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. खरे सुंदर प्रेम यालाच म्हणतात, ज्या प्रेमामध्ये शुद्ध प्रामाणिकपणा आणि विश्वास असतो. प्रेम करणाऱ्याबरोबर खंबीरपणे उभा राहतो, यालाच खरे सुंदर प्रेम म्हणतात. जिथे विश्वासाला तडा जात नाही, विश्वासाचा धागा एकदम मजबूत असतो, यालाच खरे सुंदर प्रेम म्हणतात. यांना एक दुसऱ्याबद्दल आदर असतो, एक दुसऱ्यांचे मत विचार समजून घेतात, हे त्यांच्या वागण्यामधून दिसून येते. छोट्या छोट्या गोष्टी ते समजून घेतात, यालाच खरे सुंदर प्रेम म्हणतात. आपसामध्ये संवाद करीत असतात, झालेले गैरसमज वेळीच दूर करतात, एक दुसऱ्यांची काळजी मनापासून घेतात, यालाच खरे सुंदर प्रेम म्हणतात. एक दुसऱ्यांना नेहमी आनंदी ठेवतात, एक दुसऱ्याच्या सुखामध्ये आनंदी राहतात, एकमेकांचे मन जपतात, यालाच खरे सुंदर प्रेम म्हणतात. प्रेमाच्या बदल्यामध्ये कशाचीही अपेक्षा करीत नाही, यांच्या प्रेमामध्ये स्वार्थ लपलेला नसतो. प्रेम कधीही केले जात नाही तर ते होत असते, यालाच खरे सुंदर प्रेम म्हणतात. आईला हे माहीत नसते की मोठे झाल्यावर मुलं तिला काय देणार आहेत, तरी ती आपल्या मुलांवर जे निस्वार्थी आणि जीवापाड प्रेम करते, यालाच खरे सुंदर प्रेम म्हणतात. बहीण भावांचे कितीही भांडण झाले तरी बहीण रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्या भावाला राखी बांधायला येते, यालाच खरे सुंदर प्रेम म्हणतात. मुलगी लग्न झाल्यानंतर तिचे घरदार आणि नाती गोती सोडून तुमच्याकडे येते, यालाच खरे सुंदर प्रेम म्हणतात. थोडे पैसे वाचवून तुमच्यासाठी कोणी छोटे का होईना गिफ्ट आणते, यालाच खरे सुंदर प्रेम म्हणतात. जेव्हा तुम्हाला काही बनायचे असते परंतु तुमची आर्थिक परिस्थिती अनुकूल नसते, अशा वेळी कोणीतरी तुमचा हात पकडून म्हणते की मी आहे ना, यालाच खरे सुंदर प्रेम म्हणतात.
तुम्ही चुकीचे वागता तेव्हा ते तुमच्यावर रागवते. बरोबर असाल तर तुमची साथ देते. यालाच खरे सुंदर प्रेम म्हणतात. तुमच्या जीवनामध्ये असे कुणी असेल तर त्यांना कधीही गमावू नका. एक गोष्ट खरी आहे की सत्य कधीही लपत नाही. काल जे बरोबर होते ते आजही बरोबरच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.